पंचवटी दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीतील पंजाबराव देशमुख वसतीगृह समोर सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाच्या एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या अधिक माहितीनुसार प्रेयसीने सतत होणाऱ्या त्रासाला कंटाळून ही हत्या सुपारी देऊन केल्याचे तपासात उघड झाले आहे तारवाला नगर येथे सकाळी पोलीस कर्मचारी प्रवीण कोकाटे यांचा मुलगा गगन कोकाटे यांची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना समोर आली होती त्यानंतर घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट देऊन तपास सुरू केला प्रवीण शहाजी कोकाटे यांच्या फिर्यादीनुसार पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला दा। तपासादरम्यान गुप्त बातमी माहितीनुसार आरोपी हे अशोकनगर सातपूर भागात असल्याबाबत माहिती मिळाली त्यानुसार आरोपींची नावे निष्पन्न करून पथक नेमण्यात आले सातपूर अशोकनगर भागातून आरोपी संकेत शशिकांत रणदिवे मैफूज रशीद सय्यद रितेश दिलीप सपकाळे गौतम सुनील दुसाने अशा चार जणांना ताब्यात घेण्यात आले त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता गुन्हा केल्याची कबुली दिली भावना सुशांत कदम ही शिक्षिका असून तिने दोन लाखांची सुपारी देऊन गगन कोकाटे याला झिवे ठार मारण्यास सांगितल्याचे पोलीस तपासात विष्पन्न झाले या प्रकरणी पाच जणांना पोलिसांनी अटक करून पंचवटी पोलीस पुढील तपास करीत आहे दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूज बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड यांनी अधिक माहिती दिली बघूयाच सविस्तर प्रवीण शहाजी कोकाटे राहणार वृंदावन नगर हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेलं आहे त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे वय सव्वीस वर्ष याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर तीनच्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता तपासामध्ये असे निष्पन्न झाले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या मना तिला भासायला लागलं त्यावरून तिने काही लोक हायर करून म्हणजे त्यांना दोन लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे पोलिस स्टेशन पंचवटी येथे एकशे तीन एक भारतीय न्यायसंहिता अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपींविरुद्ध बाकी काय कलमांवर गुन्हा दाख गुन्हा गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत आरोपी आत्तापर्यंत आमच्याकडे पाच मेन आरोपी आणि दोन याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत तर आम्ही आज पाच आरोपींना आता अटक करत आहोत ही शिक्षिका आहे का ती सी बी एसजवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे तिने विद्यार्थ्यांना सुपारी दिली अशी काही माहिती नाही तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती लोकशाहीसाठी बड्डी नाशिक